काल सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील देखील आपल्या आंदोलनस्थळी या ठिकाणी भेट देऊन गेलेले आहेत. काही चर्चा देखील आपली झालेली आहे आणि आज चौथ्या दिवशी आपण हे आंदोलन चालू ठेवलेलं आहे. तर आपला इथून पुढचा पवित्रा काय आहे?
माझं आंदोलन असंच चालू राहणार आहे आणि माझी शासनालाही विधानसभा अध्यक्ष त्याचबरोबर राज्याचे प्रमुख माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना एवढीच विनंती आहे की तातडीनं ह्याच्यावरती तोडगा काढण्याकरता आपण विशेष अधिवेशन या ठिकाणी बोलावं. आणि जी माझी प्रमुख मागणी आहे की दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी करावं, की जे या मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये जे राजकारण खेळलं जाते त्याला कुठेतरी पायबंद घालून या ठिकाणी जोही निर्णय तो विधानसभेच्या अधिवेशन बोलून त्या पवित्र मंदिरामध्ये द्यावा.
भाऊ, काल मुख्यमंत्री परंड्यात आलते, तिथे प्रश्न विचारला असता अधिवेशनाचा प्रश्न येणार नाही, कारण 10% आरक्षण जे आहे ते आधीच दिलेलं आहे असं त्यांनी म्हणण्यात आलं.
नाही, त्यांनी जरी ती भूमिका मांडलेली असली तर मी माझी भूमिका मांडली ना, मग जे जरी दिलेला असला तरी आज पण मराठा समाज बांधवाच्या माध्यमातून जे ओबीसीतूनच आरक्षण द्यावं ही जी मागणी आहे ती ह्याच्या बाबतीत जे वेगवेगळे संदर्भ दिले जातात सगळ्याच पक्षाकडनं, त्याच्या बाबतीमध्ये ठोस निर्णय घेण्याच्या दृष्टिकोनातून ही मागणी केलेली आहे.
त्यांनी काल असंही म्हणलं की विरोधकांना त्यावेळेस विचारलं गेलं, त्यावेळेस बैठकीला गैरहजर विरोधक राहिले होते.
नाही, तेच ना, आता एकदा विचारले, दोनदा विचारले, आणखीन एकदा विचारावं आणि जे काही वास्तव आहे ते समाजासमोर मांडावं ना. समाजातल्या आमच्या मुलांना कशामुळे तुम्ही विनाकारण खोटं बोलताय? जी काही वस्तू ती खरी सांगावी सगळ्यांनी.
विरोधक यावर उदासीन आहे असं वाटतं का आपल्याला? विरोधक यावर उदासीन आहेत असं वाटतं का?
नाही, उदासीन असू द्या अगर प्रसन्न असू द्या, फक्त कुणीच राजकारण न करता जो तोडगा काढायचा तो प्रामाणिकपणानं काढा.
आपण आंदोलन करत असताना वेगवेगळ्या मराठा समाजाबरोबर इतर अनेक समाजांचा आपल्याला पाठिंबा येत आहे, तर त्याच्यामुळे आपल्या लढाईला आणखीन एक बळ मिळतंय का आपल्याला?
मला आता मी आता सांगतो, आपण पण म्हणलं असता की उपोषण न करता इथं थोडं <laughs> झोपली कशी होती. जवळपास पहाटे 4 वाजेपर्यंत सगळ्यात म्हणजे जवळपास धाराशिव जिल्ह्यातील, बीड जिल्ह्यातील, सोलापूर जिल्ह्यातील आपल्या सगळ्यांनाच माहित आहे, सगळे मराठा समाज बांधव, इतर समाज बांधव पण या मागणीला पाठिंबा देण्याकरता जवळपास मी 4-4:30 वाजेपर्यंत जागा होतो की सगळ्यांना भेटत भेटत या ठिकाणी होतो आणि प्रचंड दिवस रात्र सगळेजण प्रचंड गर्दीनं या ठिकाणी आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी येऊन पाठिंबा देतात किंवा माझी मागणी बरोबर आहे म्हणतात. आणि या ठिकाणी हीच मागणी योग्य आहे, कारण ह्याच्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही आणि ह्याच्या बाबतीमध्ये तातडीने निर्णय घेणं ह्याच्याशिवाय दुसरा पर्याय मला तर दिसत नाही.
भाऊ, विद्यार्थ्यांच्या मोफत शिक्षणाबाबत, उच्च शिक्षणाबाबत काल पालकमंत्री आले ते चंद्रकांतदादा पाटील, त्यांच्याशी काही चर्चा झाली का त्या विषयावर?
नाही, त्यांच्याबरोबर चर्चा झाली, माननीय मुख्यमंत्री साहेबांबरोबर चर्चा झाली आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर मी चर्चा केलेली आहे, दादांबरोबर पण, दादांना पण निरोप दिलेला आहे. दादांचा माझा काय फोनवरती थेट संपर्क झालेला नाही.
परंतु जे विद्यार्थी मराठा समाज बांधवातले किंवा इतर समाज बांधवातले जे मुलींच्या बाबतीमध्ये शिक्षणाचा निर्णय घेतलेला आहे तोच निर्णय मुलांच्या बाबतीमध्ये आता सरकार पण म्हणतंय, सगळेच म्हणतात, भेदभाव करू नये म्हणजे.
मुलांच्या.